नमस्कार. shreeswamisamarth. परब्रह्म म्हणजे काय? परब्रह्म म्हणजे काय गं आई, असं 5-6 वर्षांची असताना आईला विचारलं होतं. क्षणभर ती चमकली होती या अनपेक्षित प्रश्नाने. पण नेहमीप्रमाणे जरी माझ्या आकलनापलीकडे असले तरी मला समजणाऱ्या भाषेत तिने समजावले होते. म्हणाली, डोळे मीट आणि मला देव दिसतोय असा विचार कर. काही दिसले? नाही गं आई, काहीच नाही दिसले. मग आता दत्तगुरू दिसतायत असा विचार कर. ब्रह्मा विष्णू महेशाची सगुण साकार देवघरातली दत्तगुरूंची मूर्ती आली मनचक्षुपुढे, अगदी त्यांच्या चार श्वान आणि गायीसकट. मग म्हणाली, आता श्रीकृष्ण आहे असं समज. काही दिसतंय? अधरावर बासरी घेतलेला, शिरी मोरपीस धारण केलेला सुंदर श्यामल कृष्ण दिसला. रांगणारा बाळकृष्ण दिसला नि अर्जुनाला गीता सांगणारा त्याच्या रथाचा सारथी श्रीकृष्ण दिसला. रोज 18 अध्याय मुखोद्गत म्हणणाऱ्या आजोबांनी भगवद्गीतेवरच्या श्रीकृष्णाची ओळख फार लवकर करून दिल्याने ते रूप फार जवळचं नि ओळखीचं होतं. मग म्हणाली, आता पुन्हा प्रयत्न कर परब्रह्मा पाहण्याचा. अन काय आश्चर्य, कधी दत्तगुरू कधी कृष्ण येत राहिले डोळ्यापुढे. आतून खोलवर काही गवसल्याचा आनंद. म्हटलं, आई परब्रह्म म्हणजे देव का ग? म्हणाली, परब्रह्म म्हणजे श्रद्धास्थान. ते कोणत्या रूपात आपण पाहतो तसे दिसते. मूर्तीकडून अमूर्ताकडचा प्रवास. मोठी झालीस की कळेल हळूहळू सारं, पण त्याच्या शोधात नक्की राहा. 8-9 वर्षाच्या अर्धवट वयात स्वामी स्वरूपानंदांच्या प्राणशिष्याने वासुदेवानंद सरस्वतींनी लावलेली समाधी पाहिली होती. कुंडलिनी जागृत करतात म्हणे. दोन भुवयांच्या मधोमध पडलेला खड्डा दिसला होता मला. अत्यंत तेजपुंज अशी त्याची छबी आजही स्पष्ट आठवते. 2 तास पूर्ण समाधिस्थ अवस्था. मग बाहेर येताना कोणी मालकस गारे म्हटल्यावर मालकंस शोधण्यासाठी झालेली यजमानांची धावपळ एक वेगळीच अनुभूती. काय जाणवले ते सांगता येत नाही, पण फार छान वाटले होते, शांत वाटले होते. आजही त्याचे स्पष्टीकरण देता येणार नाही, पण त्या क्षणी गवसलं होतं ते परब्रह्म होतं का? 9वीत असताना स्वामी पुरुषोत्तमानंद सरस्वतींच्या तोंडून गीतेच्या 15व्या अध्यायाचे निरूपण ऐकले होते. तेव्हाही असंच शांत आणि काही गवसल्याचं समाधान होतं.
ते परब्रह्म होतं का? माझ्या उदरातून जन्म घेतलेल्या पिल्लांनी पहिल्यांदा आई म्हणून संबोधलं तेव्हा उचंबळून आलेल्या मनाला परब्रह्म भेटलं होतं का? वडिलांनी मृत्यूचे भय न बाळगता अत्यंत समाधानाने अखेरचा श्वास घेतला तेव्हा त्यांना परब्रह्म भेटलं होतं का? मृत्यूच्या दाढेतून ओढून काढलेला एखादा पेशंट आपल्या पायांनी घरी चालत जातो तेव्हा मिळालेला आनंद म्हणजेच परब्रह्म भेटीचा आनंद होता का? आज काहीसं वाटतंय, अत्युच्च आनंदाची परिसीमा गाठणारी, परमेश्वराच्या जवळ नेणारी, अद्भुत शांती देणारी मनाची अवस्था म्हणजेच परब्रह्म असावं. त्याच्या शोधात जंगलात जाऊन अथवा हिमालयाच्या टोकावर समाधी लावून बसल्यावरच ते सापडेल असे नाही. दैनंदिन जीवनातही परब्रह्मा भेटण्याचे अनंत प्रसंग येत असतात. फक्त ते शोधण्याचं कसब अंगी बाणवलं की परब्रह्माशी भेट फार दूर राहणार नाही. shreeswamisamarth.